नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आज आहे दीप अमावस्या, म्हणून सगळ्यात पहिले उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं, सोबतच ना तुळशीला पण केलं. आता तुळशीला यासाठी, कारण तुळशीपासूनच आपल्या घरात जे पण सकारात्मक ऊर्जा असते ती प्रवेश करत असते आणि मंगळवारी आणि शनिवारी तर हे लेपन झालं पाहिजे. पण नाहीच जर आपलं पॉसिबल झालं तर मग कमीत कमी अमावस्येच्या दिवशी तरी हे करायचं, म्हणजे जेणेकरून घरात छान सकारात्मक ऊर्जा राहते, पॉझिटिव्हनेस राहतो. नंतर छान किचनमध्ये आल्यावर मला बनवायचं तर सगळ्यात पहिले नाश्ता, कारण मागच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं की माझा दादा आलेला आहे आणि त्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी जायचं होतं, सकाळी ऑफिसचं थोडं काम होतं, तर मग त्याच्याकरिताच मी नाश्ता वगैरे बनवत होती. तो मला बोलला की काही बनवू नको, ऑफिसमध्ये सगळं राहतं, बट कसं आपल्या हातचं बनवलेलं पुन्हा घरचं थोडा फरक पडतो, म्हणून म्हटलं नको, मी छान पोहे वगैरे बनवून देते, पोटभर खाऊन जा. तर हे मी पहिलेच भिजवून ठेवले होते, जेणेकरून ते छान मोकळे मोकळे होतात आणि लगेच जर म्हणजे भिजवले आणि नंतर लगेचच जर केले तर ते थोडेसे चिकट होतात. आणि नंतर मग नाश्ता वगैरे झाले की मला काही घरामध्ये दिवे वगैरे होते ते पण घासून घ्यायचे होते. तर जास्त काही दिव्यांचं कलेक्शन नाही आहे माझ्याकडे, जे पण आहे ते थोडं थोडंच आहे, कारण मला ना मातीच्या पणत्यांची खूप जास्त आवड आहे. आता दिवाळीमध्ये वगैरे एखाद्या वेळेस मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. नंतर त्यांनी छान नाश्ता वगैरे केला, सोबतच माझा पण नाश्ता करून घेतला आणि नंतर मग त्याची जायची घाई सुरू होती. आता मी म्हटलं हा निघाला की मग आपलं जे पण रुटीन आहे ते म्हणजे आता कंटिन्यू करूया.
तर आता वाजले आहे सकाळचे साडेआठ. दादा तर निघाला आहे, त्याचं ऑफिसचं थोडं काम होतं त्याकरिता. तर नाश्ता वगैरे तर सगळं आता आमचं झालं आहे. आता जेवायचं बघते काय बनवायचं आहे ते. तर तर तुम्ही असे शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. चल.
तर सगळ्यात पहिले इकडे स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण सायूचे पप्पा दादाला सोडून आले की लगेचच त्यांचं म्हटलं ऑफिसचा वेळ होऊन जाईल, तर मग अजून जेवण वगैरे राहून जाईल, म्हणून पटकन वरण भात चपाती साधं सिंपल बनवलेलं, फक्त स्वीटमध्ये थोडीशी खीर बनवली होती, कारण नैवेद्यासाठी पण मला करायची होती. नंतर छान देवघर देवारा स्वच्छ करायला घेतला. सगळं पहिले घरातले कामं वगैरे आवरून झाले. आता निवांत माझ्याजवळ वेळ होता आणि सायू पण झोपलेली होती. तर भरपूर दिवसापासून म्हणजे दहा बारा दिवस आधी मला एक कमेंट आली होती की ताई तुझी ना रोजची दे पण देव देवपूजा वगैरे आहे ते शेअर करत जा. तर कसं आहे, मला पण खूप जास्त आवडेल तुमच्यासोबत हे देवपूजा वगैरे शेअर करायला, पण कसं होते एखाद्या वेळेस ना भरपूर वेळ असतो, तर मग आपण व्यवस्थित शूट वगैरे करू शकतो, कारण मग कसं घाई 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 वेळ कमी असला की मग ते शूट वगैरे मी अशा वेळी करत नाही, डायरेक्ट देवपूजा झालेलीच तुमच्यासोबत शेअर करते. तर म्हटलं आज थोडा निवांत वेळ आहे तर आज तुमच्यासोबत शेअर करावं. तर माझा साधा सिंपल देवघर देवारा आहे, जो की मला लग्नामध्येच आलेला होता. तर हे जे आहे ना वेल्वेटचं जो कापड मी खाली टाकला आहे तो चार पाच दिवस आड मी चेंज करत असते, म्हणजे चार पाच असे वेगळे वेगळे आणून ठेवले आहे. आणि मध्ये सगळे मध्यभागी आपल्या स्वामी महाराजांचा फोटो, साईडला इकडे तुळजाभवानी माता आणि इकडे विष्णुदेवाचा, असं साधं सिंपल देवघर देवार आहे. जास्त काही देव वगैरे नाही आहे, फक्त जे स्वामींच्या केंद्रानुसार सांगितलं गेलं आहे तेवढंच माझं असे मोजके देव आहे माझ्याकडे, म्हणजे गणपती बाप्पा किंवा मग कृष्ण महादेव वगैरे, आणि इकडे तुळजाभवानीची टाक. तर असं साधं सिंपल आहे. तर कसं आहे ते ताईची एक कमेंट होती की ताई रोज देवघर देवाऱ्याची पूजा वगैरे माझ्या म्हणजे आपल्या चॅनलवरती शेअर करत जा आणि पुन्हा पॉझिटिव्हिटी राहण्यासाठी ना भस्म वगैरे लावत जा असं. तर मला एवढं छान वाटलं ना त्यांची कमेंट ऐकून, कारण कोणीतरी असं आहे जे आपल्याला ओळखतसुद्धा नाही तरी ते आपल्यासाठी एवढा विचार करते की एवढं म्हणजे चांगलं बोलते आहे. कारण कसं आहे, आजकाल कोणी कोणाला एवढा वेळ देत नाही, पुन्हा कमेंट वगैरे करणं तर दूरच राहिलं, पण कोणीतरी असं आपल्या आपले जे पण काम करतो आहे, आपण व्हिडिओ बनवतो आहे, हे त्यांना आवडतं आहे, त्याच्यातून म्हणजे त्यांना असं वाटतं की ताईने हे रोज शेअर करायला पाहिजे. तर पुन्हा ते आपल्याला सांगता आहेत की ताई असं करत जा, तसं यांनी चांगलं असते, हे आपल्यासाठी चांगलं असतं. तर ते ऐकून ना मला एवढं भारी वाटत होतं की यार किती चांगलं आहे, म्हणजे किती चांगले लोकं आहेत अजूनही की ते आपला विचार करतायत, ओळखतसुद्धा नाही आहे आपल्याला तरी पण. तर खूप जास्त भारी वाटलं मला असं. तर ताई मी ना खूप प्रयत्न करत जाईल तुमच्यासोबत असं सगळे व्हिडिओ वगैरे पूजा वगैरेचे शेअर करायला. तर तुम्ही असंच माझ्यासोबत नेहमी राहत जा, म्हणजे मला पण एक पॉझिटिव्ह ऊर्जा येतं. आणि असं कमेंट करून काही सांगत जा, चुकलं ते पण सांगत जा आणि काही बदल बदल करायचे असेल ते पण सांगत जा. नंतर छान सायंकाळचं वेळ पण झाली होती बाहेर, तर म्हटलं चला आता छान इकडे कणकीचे पाच दिवे बनवून घेतले, कारण सायूला पण मला ओवाळायचं होतं. तर कोणी पाच करते, दोन करते, अकरा करते असं करतात, मग मी पाच बनवलेले. आणि नंतर मग छान जास्त काही दिवे वगैरे नाही आहे माझ्याकडे, कारण मला पंत्या वगैरेच जास्त प्रमाणात आवडतात आपल्या मातीच्या, पण जे पण होते त्यांना छान घासून त्याची देवपूजा वगैरे करून घेऊया म्हटलं. नंतर छानपैकी सायूला ओवाळलं आणि तिचं छान औक्षण वगैरे केलं. हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो बाय.